हेच नव्हे तर माझ्याकडे खूप सुंदर सुंदर व्हेरायटीज आहे. जसं तुम्ही बघत असतील ऑरेंज कलर मध्ये, जसं रामा कलर आहे, जो कपडा आहे हा सिल्कचा कपडा तुम्हाला भेटतो. तर हे तर आपण बघितलंच. त्याच नंतर आपल्याला इथे भेटून जातं सुंदर अशी ब्रॉकेट ब्लाउज पीस. जर का व्यवसाय करायचा असतो तर छोट्या छोट्या अमाऊंट मध्ये तुमचं हे व्यवसाय तुम्ही स्टार्टअप करू शकतात. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं स्वागत करत आहे अजमेरा फॅशन मध्ये आणि मी तुमची मैत्रीण सपना. आणि इथं जे काउंटरमध्ये आपण उभे आहोत तिथे तुम्हाला ब्लाउज, पेटीकोट, अस्तर, फॉल सगळ्या प्रकारची व्हरायटीज भेटून जाते. जर का तुम्ही शिवण काम करत असणार किंवा तुमचं ब्युटी पार्लर असेल तर तुम्ही आरामाने हा व्यवसाय स्टार्टअप करू शकतात, जेणेकरून तुमचे अजूनही कस्टमर जुळतील. जसं तुम्ही बघत असतील ही जी व्हरायटीज आहे तुम्हाला प्रत्येक जे कन्सेप्ट आहेत सेट टू सेट घ्यायचे असतात. लाईट कलर, डार्क कलर सगळ्या प्रकारची व्हरायटीज तुम्हाला इथे भेटते विथ पॅटर्न. पॅटर्न म्हणजे झालर पॅटर्न आहेत, परत सिम्पलचे पॅटर्न आहेत, डिझायनर जे पॅटर्न असतात, सगळ्या प्रकारची व्हरायटीज तुम्हाला इथं कलरफुल सोबत मला अशा प्रकारची व्हरायटीज भेटून जाते. तुम्ही बघत असतील हे जे पॅटर्न आहेत परकरची व्हरायटीज आहेत. जस्ट मी तुम्हाला सॅम्पल्स दाखवले आहेत, पण तुम्हाला अजून काही वेगळे बघायचं असेल तर नक्कीच ते सगळी व्हरायटीज मी तुम्हाला दाखवणार आहे. कारण हे जे काउंटर आहे ते काउंटरच आहे ब्लाउज, पेटीकोट, अस्तर, फॉल सगळी व्हरायटीज तुम्हाला इथं भेटते. जसं काय तुम्ही इथं बघत आहात सगळे जे पॅटर्न्स आहेत, ब्रॉकेट ब्लाउज आहे, डिझायनर ब्लाउज आहेत, सगळे व्हरायटीज तुम्हाला एकाच काउंटरमध्ये भेटून जाते. जर का साडींचा व्यवसाय तुम्ही केला आहे तर त्याचबरोबर तुम्ही ब्लाउज ठेवू शकतात. ब्लाउज पीस आहे, अस्तर आहेत, फॉल आहेत, ते ठेवून तुमचा अजून छोटासा बिझनेस स्टार्टअप करू शकता. तेही कमीत कमी अमाऊंटमध्ये, म्हणजे 20 ते 25 हजाराच्या अमाऊंटमध्ये आपला बिझनेस स्टार्टअप होऊन जातो. आणि आता तुम्ही बघितलं असणार ना, कोणाला एवढा वेळ नसतो तर जास्त करून आहे ना रेडीमेड ब्लाउज चालत असतात. रेडीमेड ब्लाउज जेव्हा आपण बाहेर शिवायला जातो, अपोज म्हणजे माझ्याकडे एक अगदी सुंदर हे ब्लाउज आहे, जेव्हा आपण याला टीचिंगला टाकू ना तर हे 450-500 रुपयाचे टीचिंग जात असते. विथ जो पीस घेतलेला असतो तो वेगळा असतो. तर हे जे ब्लाउज आहेत आपल्याकडे रेडीमेड ब्लाउज ओनली 55 रुपीज पासून आपल्याकडे स्टार्टिंग आहेत. तर तुम्हाला याची प्राइस वेगळी, अजून दुसरे ब्लाउज आहेत त्यांची प्राइस वेगळी, सगळ्या प्रकारची प्राइस विथ क्वालिटी तुम्हाला वेगवेगळी भेटून जात असते. पण स्टार्टिंग प्राइस जे आहे 55 रुपीज पासून आपल्याकडे आहे. तर हे जेव्हा आपण ब्लाउज शिवायला जाऊ ना तर 400-500 रुपये फक्त याची टीचिंग जात असते. हेच नव्हे तर माझ्याकडे खूप सुंदर सुंदर व्हेरायटीज आहे, जसं तुम्ही बघत असतील ऑरेंज कलरमध्ये आणि अशा प्रकारचे कन्सेप्ट तुम्हाला इथं भेटून जात असतात. आणि अजूनही आहे एक अगदी सुंदर पॅटर्न रामा कलर चार्टमध्ये आणि पूर्ण डिझायनर ब्लाउज याच्यात दिलं गेलं आहे. या स्लीव्ह मध्ये सुद्धा तुम्हाला मोतीची बॉर्डर दिली गेली आहे. म्हणजे बिझनेस असा आहे ना हा जास्त म्हणजे लाखो रुपये कमवून देणारा हा व्यवसाय आहे. जे लेडीज अंडर गारमेंट आहे ते सुद्धा ठेवून तुम्ही तुमचा व्यवसाय स्टार्टअप करू शकतात. जसं तुम्ही हे बघितले, हे होते अगदी सुंदर पॅटर्न ब्लाउजचे आणि अशा प्रकारे आपल्याकडे खूप सारी व्हरायटीज भेटून जाते. आता थोडे जे सॅम्पल्स आहेत तुम्हाला दाखवते. तुम्ही बघत असतील हे जे सॅम्पल्स आहेत पेटीकोटचे आहेत, रेड कलरमध्ये असे बऱ्याच प्रकारे आपल्याकडे व्हरायटीज भेटून जात असते. त्याचबरोबर माझ्याकडे आहे एक ब्लू कलरचा आणि त्याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला खूप जास्तच कलेक्शन भेटून जात असतात. जसं रामा कलर आहे, जो कपडा आहे हा सिल्कचा कपडा तुम्हाला भेटतो आणि जे व्हेरायटीज आहे 6 कलीचा आहे, 5 कलीचा आहे, सगळे जे कन्सेप्ट असतात ना वेगवेगळी असतात, पण ती सेट टू सेट घ्यायची असते. 12 पीसांचा सेट आहे, 12 कलर चार्ट तुम्हाला वेगळे भेटतात आणि अशा प्रकारची सगळी व्हेरायटीज तुम्हाला भेटून जात असते. जसं तुम्ही बघत असतील जो कॉटन कपडा आहे, टेरी कॉटन आहे, पीसी कॉटन आहे, सगळ्या प्रकारची क्वालिटीज जर तुम्हाला वेगळी भेटून जाते. कपडा क्वालिटीची तुम्हाला फुल गॅरंटी असते. आणि जो जम्बो जो पेटीकोट असतो तो सुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहेत. म्हणजे अशी सगळी जी व्हेरायटीज आहे पेटीकोटची तुम्हाला भेटून जात असते आणि सगळे म्हणजे वस्तू जी आहे सेट टू सेट तुम्हाला घ्यायची असते. तर हे तर आपण बघितलंच. त्याच नंतर आपल्याला इथं भेटून जातं सुंदर अशी ब्रॉकेट ब्लाउज पीस, जेणेकरून जर का कोणाला रेडीमेड ब्लाउज नाही फावत असेल तर आरामाने हे ब्लाउज पीस आपण त्यांना दाखवू शकतो. साडीवरती मॅचिंग होऊन जात असतात. जसं लाइनिंग प्रिंट आहे, सगळ्या प्रकारची डॉट प्रिंट मध्ये जर का हवी असेल तर सगळी व्हरायटीज आपल्याला इथं भेटून जात असते अजमेरा फॅशन मध्ये. म्हणजे साडीज तर भेटतातच, पण तुम्हाला अशा व्हरायटीज सुद्धा भेटून जातात. म्हणजे तुम्ही आरामाने छोटासा व्यवसाय स्टार्टअप करू शकतात. आता तुम्हाला जर का प्लेन ब्लाउज पीस हवे असतील तर तुम्हाला अशा प्रकारे गठ्ठा असतो, त्याच्यामध्ये 50 पीस 50 कलर चार्ट वेगळी असतात. आता ही जी व्हेरायटीज आहे ती कलर मॅचिंग वरतीच जात असते, म्हणून त्याच्यामध्ये कलर मॅचिंग असणं खूप गरजेचं असतं. विथ तुम्हाला अस्तर इथं भेटून जातं. तुम्ही बघत असतील हे जे आहे अस्तर पॅटर्न आहे. आणि तुम्हाला इथं थान, जे पेटीकोटची थान असतात ना, ती पेटीकोटची थान सुद्धा अशा प्रकारे भेटून जाते. मी कमेंटमध्ये सुद्धा ऐकलं होतं की थान व्हेरायटीज भेटते का, तर तुम्हाला इथे थानची व्हेरायटीज पण भेटून जाते. आणि परत तुम्हाला हे जे फॉल्स आहेत, फॉलची पण व्हेरायटीज आहे. छोटी फोल्ड हवी असेल, मोठी फोल्ड हवी असेल तर सगळ्या प्रकारची तुम्हाला व्हेरायटीज इथं भेटणार आहे. तर तुम्ही बघत असतील इथे जे आहेत ब्रॉकेट ब्लाउज पीस तुम्हाला अवेलेबल असतात. ती सगळी व्हेरायटीज मी तुमच्याशी शेअर करत आहे, जेणेकरून सगळ्या प्रकारची तुम्हाला माहिती जर असणारच आहे की कशा प्रकारे व्हेरायटीज तुम्हाला इथे भेटून जात असते. म्हणून जर का व्यवसाय करायचा असतो तर छोट्या छोट्या अमाऊंटमध्ये तुमचा हे व्यवसाय तुम्ही स्टार्टअप करू शकतात. जे पण ब्युटी पार्लर करतायत, जे शिवणकाम करतायत, तर जी हाऊस वाईफ आहे ना ते आरामाने हे व्यवसाय स्टार्टअप करू शकतात. साडी कलेक्शन आहे with ladies under garment collection ठेवून जर आपण छोटा व्यवसाय स्टार्ट करतो, पण हा आपल्याला असं वाटतं की हा छोटा आहे, पण हा छोटा व्यवसाय नाही, हा लाखो रुपये कमवून देणारा व्यवसाय आहे मित्रांनो. म्हणून जर का तुम्ही डायरेक्टली मॅन्युफॅक्चरशी जोडून बिझनेस करायचा विचार केला आहे तर कोणत्याही गोष्टीचं टेन्शन नाही, कारण तुमच्या आणि आमच्यामध्ये कोणीच नाही आहे. एक एक्झाम्पल देते, जर एका शेतामध्ये जर का कापूस उगवतोय आपण, तर त्या व्यक्तीकडनं डायरेक्टली मी कापूस घेणार ना, तर त्याच्यामध्ये आणि जर तुम्ही दुसऱ्या व्यक्तीकडनं घेतलाय कापूस त्याच्यामध्ये खूप फरक असणार आहे, कारण त्या व्यक्तीने त्या शेतवाल्याकडनं आणलाय, मग तुम्ही त्यांच्याकडनं घेतलाय. पण मी काय केलंय, मी डायरेक्टली जे शेताकडनं जो उगवतोय त्यांच्याकडनं मी कापूस घेतलाय, तर त्यांच्यामध्ये फरक आहे. कारण डायरेक्टली मॅन्युफॅक्चरशी जोडण्याचा आणि जे रिटेलर असतात, होलसेलर असतात, ते मध्ये असतात ना, तर ते त्यांची 2% 3%चं आहे ना सगळं मार्जिन काढून मग ते आपल्यापर्यंत प्रोडक्ट येत असतं. म्हणून तसं काहीच नाही होत. तुम्ही छोट्या गावावरून असतील, शहरामधून असतील, सिटीमधून कुठूनही असतील, तुम्ही डायरेक्टली आमच्यापर्यंत जुडून बिझनेस स्टार्टअप करू शकता. कारण अजमेरा फॅशन आहे हे मॅन्युफॅक्चरर आणि मॅन्युफॅक्चरर सोबत तुम्हाला sari, lehenga, gown, crop top, dress material, leggings, palazzo आहेत, लेडीज अंडर गार्मेंट आहेत, ब्लाउज पेटीकोट अस्तर आहेत, किड्स वेअर आहे, मेन्स वेअर आहे, सगळ्या प्रकारची व्हरायटीज इथं भेटून जात असते. तर हे कलेक्शन तुम्हाला कशी वाटली मला नक्की सांगा कमेंट बॉक्सला आणि लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकन करायला विसरू नका. बेल आयकन करणार तर ही सगळी व्हरायटीज तुम्हाला बघायला भेटेल. आता भेटूया नेक्स्ट व्हिडिओला खूप छान व्हरायटीज सोबत. आता जातोय, tata, bye bye, take care, धन्यवाद.